आता हा पसारा सगळा आहे ना या बॅगमध्ये ठेवून देते काढलेला. आता तुम्हाला काढलीच बॅग ना तर मी माझ्या साड्या दाखवते लग्नातल्या बरं का. म्हणजे ह्या ज्या साड्या आहेत ना त्या सगळ्या लग्नाच्या वेळेस घेतलेल्या होत्या, म्हणजे तेव्हा त्याचं तेरा वर्षापूर्वी बरं का. तेव्हा तेव्हाच्या साड्या त्या. ही टिश्यू साडी एकदम अशी पातळ आहे, तर आवडली म्हणून घेतली होती, पण खूप छान दिसते. आणि याचा ब्लाऊजचा असा पफचा ब्लाऊज आहे, हा असा पफचा आहे ब्लाऊज, मस्त दिसत होता. आणि एकदम सिम्पल मी तेव्हा शिवून घेतले होते. मला डिझाईन वगैरे एवढं काही जास्त तेव्हा असं माहीत पण नव्हतं की अशी भारी भारी डिझाईन वगैरे असतात म्हणून. हा शालू आहे माझा लग्नाचा शालू. आता त्याचे हे पण निघालेला आहे, असं छान आहे, सुंदर शालू आहे. खाली गोळी पडली वाटते. असं शालू आहे मस्त. आता हा सगळा उलटा आहे, असं जर काढला ना हा सुंदर शालू आहे, अजून सुंदर आहे शालू, मस्त आहे. आता त्याच्यावर आहे ना मला ब्लाऊज शिवून घ्यावा लागेल, कारण त्याच्यावरचा ब्लाऊज आहे ना मला पूर्णच बारीक होतो आणि एकदम साधा ब्लाऊज शिवलेला आहे, कटोरीचा ब्लाऊज शिवलेलाच नाही. आणि लग्न झालं का कसं बायकांची साईज वाढते, त्याच्यामुळे ना मी अगोदरचं जरा वेगळंच पडतं माप आपलं, लग्न झाल्या झाल्या लग्नाच्या आधी आणि नंतरचं माप जरा वेगळं पडतं.
आता ही जी आहे ना चिंतामणी कलर, ही माझ्या लग्नातली साडी आहे, शालू आहे बरं का, म्हणजे खूप छान आहे. तेव्हा म्हणजे दोन हजार बारा साली घेतलेला तेव्हा हा पाच हजाराचा शालू होता. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे लग्नाच्या ड्रेससाठी शालूसाठी किती किती पैसे खर्च करतात मुली, म्हणजे मला खरंच नवल वाटतं ना. आता मला त्याचा खरंच पश्चाताप होतो की आपण एकच इन्व्हेस्टमेंट करतो आपल्या साडीसाठी, पण ती साडीसुद्धा तशीच पडून राहते, त्याचा काहीच फायदा होत नाही, कारण ती खूप हेवी असते, खूप भरलेलं असतं त्याच्यामध्ये, खूप डिझाईन वगैरे असते. पण याच्यावरचा मी ब्लाऊज शिवून घेतला ना तर तुमच्याशी नक्की शेअर करेन ती साडी कशी आहे ती.
ही घागरा साडी आहे ही एक, ही निशिगंधामधून घेतली होती, खूप सुंदर आहे ही पण साडी. पण ही आहे ना मी कमी नेसली, जास्त काही ही नाही केली. खूप सुंदर आहे, पूर्ण भरलेली आहे टिकल्यांनी, वर्कनी. तर म्हटलं जरी आता आपण नाही घातली तरी उद्या आपल्याला मुलगी आहे, तर मग मुलगी सुद्धा घालू शकते. आणि छान आहे, एकदा मी वेअर करून दाखवणार आहे तुम्हाला ही साडी. ही पण मस्त आहे, ही पण लग्नाच्या वेळेस म्हणजे आईने घेतलेल्या साड्या आहेत आणि आपल्याला माहिती आहे आपण आईने घेतलेल्या साड्या आपण किती जुनी असली तरी आपण ती जपून ठेवतो, कारण तेवढी तिची माया जिव्हाळा त्यामध्ये असतो. म्हणजे किती महाग असू द्या पण तुला आवडली ना तर मग तू घे असं असतं. आणि ह्या काय आलेल्या साड्या आहेत ह्या, ह्या काय एवढ्या नाही चालू आहे ना का बंद आहे?
चालेल मग म्हटलं बाबा. तर हे ठेवते. ही साडी आहे मात्र गुढीपाडव्याला, माझ्या पहिल्या गुढीपाडव्याची साडी ही नवरोबाने घेतली. मस्त आहे ही पण. हे मी सगळ्या उलट्या घड्या घालून ठेवल्यात कारण ना कुठंतरी हे नको व्हायला, पण याच्या टिकल्या खूप टोचतात. हे मस्त आहे ही पण साडी. ही पण ट्रान्सपरंट आहे, याला सगळंच मॅचिंग लागतं. आणि हे मी आता नेसत का नाही, कारण याचे आता ब्लाऊज आहेत ना मला शिवून घ्यावं लागेल याची व्यवस्थित. ही पण एक आहे, ही पण आईने घेतलेली साडी, ही पण छान आहे. ही पण ट्रान्सपरंटच आहे, नेटेड साडी अशी मस्त आहे. याच्यावर असा ब्लाऊज आहे लेगिंगचा. ह्या आलेल्या साड्या आहेत म्हणून असं काही एवढं हे नाही. चला तर हे सगळं ठेवून देते. बाकी आता काय त्याच्यात. हा चैतन्याचा ड्रेस गुढीपाडव्याचा मम्मीने घेतला होता. हे आम्ही तसंच ठेवले. मुलांचे ना एक एक ड्रेस का होईना ना मी तसेच ठेवून दिलेत, कारण आठवण म्हणून राहते आणि आठवणच आपण जपतो. आणि मुलं मोठी झाली का ही आठवणच आपल्या आयुष्यभर लक्षात राहते.
आत्ता बघितलंच तुम्ही sadicollection कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जो लग्नाचा ड्रेस आहे ना तो त्यांचा आहे, चिवच्या पप्पांचा, आणि तो तसाच्या तसा पडून आहे. आता जवळजवळ तेरा वर्ष झाले, आता चौदावं लग्नाला चालू होईल फेब्रुवारीमध्ये. आणि बघा आता हा असाच्या असा लग्नाचा ड्रेस आहे ना जवळजवळ एक दोघांना आम्ही त्यांनी दिला होता लग्नामध्ये घालायला. आणि खरंच असंच काहीतरी त्याचा फायदा करून घ्यावा लागेल, कारण हा फेकूनसुद्धा देता येत नाही, कारण खूप महागाचा ड्रेस असतात आपल्या लग्नाचे आणि त्यावेळेसच खरं त्याचं महत्त्व असतं, नंतर काहीच त्याचं महत्त्व राहत नाही. तर आज जायचं होतं हळदी कुंकवाला, त्याच्यामुळे मग मी पटकन असा आवरून घेतला, स्वयंपाक पण करून घेतला थोडासा अर्धा निम्मा. आणि इथे पटकन अशी साडी नेसून घेतली. ही साडी पण मला मम्मीनेच घेतली होती. आता ह्या साडीलासुद्धा बरेच वर्ष झाले, सात आठ वर्ष झाले जवळजवळ. आणि याचा ब्लाऊजसुद्धा आहे ना बिघडून ठेवलेला होता. हा जो कटोरीचा शेप आहे ना तो सुद्धा व्यवस्थित त्यांनी शिवलाच नव्हता, त्याच्यामुळे मी आता क्लास लावणार आहे आणि स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवणार आहे. जे पहिलं पहिलं रुटीन आहे ना ते पुन्हा चालू करणार आहे. आणि तसं छान जे आहे ना परफ्यूम लावून घेतला, म्हणजे डिओ लावून घेतला. आणि इथे मी जास्त काही मेकअप असा केला नाही, सी सी क्रीम यूज केली आणि त्याच्यावर रोज पावडर जी आहे लॅक्मेची ती यूज केली. आणि नंतर मग लायनर यूज केले. आणि माझ्याकडे काय याचं लिपस्टिक नाही आहे, जे आपलं मॅट लिपस्टिक असतं ना लिक्विड फॉर्ममध्ये, तर ते नाही आहे, ते मागवून घ्यायचं आहे मला आता. आणि कसं आहे ना मला ॲलर्जी असल्यामुळे जास्त करून प्रोडक्ट मी यूज करत नाही, पण आता मी यूज करणार आहे कारण तुम्हालाही मला दाखवायचे आहे.
चला इथे मी रेडी झाले हळदी कुंकवाला जायला आणि मी ही करणार आहे बरं का, मी नेक्स्ट टाईम करणार आहे, तुम्हाला शेअर करेन मी. आणि इथे शेजारीच होतं त्याच्यामुळं पटकन अशी आली हा आणि खूप छान असं डेकोरेशन वगैरे त्यांनी केलं होतं. आणि ते मैत्रीण पण आली होती, तिच्याबरोबर थोडासा सेल्फी वगैरे मज्जा वगैरे करून घेतली. आणि आपण सगळेजणी असले ना म्हणजे आपल्याबरोबर एखाद्या दोन तीन मैत्रिणी जरी असल्या ना का आपल्याला छान वाटतं. तिथे त्यांचं हे होतं की त्यांचं त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी पाठमोरीच एकीला व्हिडिओ काढायला लावला होता. आणि हळदी कुंकवाला म्हणतात ना बघा प्लास्टिकचा आता वाण देऊ नये म्हणून, तर आता ज जे करून आता स्टील पॉलिश असलेले जे आहेत ना पत्र्या पत्र्यासारखंच येतं पण त्याला स्टील पॉलिश असतं. आणि तसेच जे भांडे वगैरे असतात ते देतात आजकाल आणि कोण कोण काचेचं पण वस्तू देतात. आणि मी बऱ्याच वर्ष झाले मी हे हळदी कुंकू केलं नव्हतं, पहिलं दोन चार वर्ष केलं नंतर नाही केलं, कारण मलाही असं वाटत नव्हतं की ते नेलपेंट वगैरे देणं अशा छोट्या छोट्या गोष्टी देणं मला पटत नव्हतं. त्याच्यामुळं असं वाटतं की जरा छान छान गोष्टी दिल्या ना की वाण म्हणून आपल्याला पण छान वाटतं दुसऱ्याला द्यायला आणि दुसऱ्यालाही मजा वाटते. त्याच्यामुळं मग मी आता नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवीन शेअर ऑफकोर्स. आणि आता मी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे त्याच्यामुळं सगळं शेअर करणं तर जमतंच, जे आपल्याला शेअर करायचं आहे ते करतो, जे आपल्या मैत्रिणींसाठी उपयोगी आहे त्यांना जे उपयोगी पडेल ते आणि त्यांना शिकता येईल ते असं शेअर केलं ना की खरंच मग सगळ्या मैत्रिणी बघतात.
इथे
ॲक्च्युली काय झालं ना, जिथे आम्ही आलो होतो ना तिथे एक नवीन नवरी होती जी तुम्हाला साईडला दिसते ती, आणि एक तिची भावाची बायको होती. तर त्याच्यामुळे ना दोघींचं हळदी कुंकू एकाच दिवशी केलं होतं. तर एकीने करंडा म्हणून वाण ठेवलं होतं आणि एकीने ताटली म्हणून ठेवली होती. आणि खूप छान वाटतं असं वेगळं वेगळं काही द्यायलासुद्धा आणि मैत्रिणींना पण घ्यायला. आणि हे खरंच हळदी कुंकाचं जे आहे ना कार्यक्रम जो असतो आपल्या रथसप्तमीला रथसप्तमीपर्यंत करतात, तर सगळ्या मैत्रिणी एकत्र येतात, एक स्त्री शक्ती एकत्र येते याच्यावरून. चला आता जो अर्धा नुर्धा स्वयंपाक आहे ना तो कंप्लीट करून घेते. आणि साडी काही मी काढलीच नव्हती. आणि इथे जे वाण आणले ना ते पहिलं चिवणी नाही बघावं असं कधी होणारच नाही. तर बघा इथे,
कशाला कापायचं तुला हे? असं कापायचं नसतं बाळा, हळदी कुंकू असतं असं नसतं कापायचं. युडुबळ इकडं युडबळ युडबळ युडबळ. बरं वाटतं का आता चिमणाला माझ्या? बरं वाटतं वाटतं.
तर असं असतं मुलांचं. आणि इथे पटकन मी केस वगैरे बांधून घेतले, कारण मला केस मोकळे ठेवून आहे ना जरा स्वयंपाक करायचं म्हटलं ना तर ऑफवर्डच वाटतं, कारण आपले केस वगैरे एखादाही केस समजा जर भाजीमध्ये आला तर आपल्याला खरंच खूप हे होतं. आणि नंतर मग मी इथे कढी करायला घेतली, कारण कढीचाच बेत ठरला होता. आणि मग त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकून घेतली, कढीपत्ता टाकून घेतला. आणि कढी असली तर कढीपत्ता जरा जास्तच टाकायचा, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. मी इथे आलं आणि लसणाची पेस्ट पण टाकते, तुम्ही टाकते का कमेंट करून नक्की सांगा. कोण कोण मेथीदाणे पण टाकतात पण मी टाकत नाही. आणि त्याच्यामध्ये हिंग वगैरे टाकली, हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले थोडेफार आणि हळद टाकली. तर अगोदर मी पांढरीच कढी करायची, पण नंतर मग मी हळद टाकली. आणि कढी घट्ट होण्यासाठी ना थोडंसं आपण बे बेसन पीठ त्याच्यामध्ये ॲड करतो. तर कोण कोण पाण्यामध्ये करतं, पण पाण्यामध्ये न करताय ना थोडंसं आपलं ताक घ्यायचं आणि त्या ताकामध्येच थोडंसं बेसन पीठ मिक्स करायचं आणि ते बेसन पीठ मग त्याच्यामध्ये जे आहे पातळ घोळ तो टाकून द्यायचा, जेणेकरून कढीला छान असं स्टेक्चर येतं. आणि त्याच्यामध्ये ना चार पाच चमचे साखर वगैरे टाकतो. तर तुम्ही ही गोड आंबट तिखट अशीच कढी करता का मला कमेंट करून सांगा. तर उरलेली कढी जी आहे ना मी ती सॉरी उरलेलं ताक आहे ते मी तांब्यामध्ये काढून ठेवलं, कारण नेक्स्ट टाईम पण कामाला येतं. आणि घरचं ताक आहे ना आमचं कधीच आंबट होत नाही, खूप छान लागतं. आणि नंतर मग हे ठेवून देते मी फ्रीजमध्ये असं झाकून वगैरे. आणि खरंच ताक आणि दह्याचे जे आहेत ना प्रकार ते एकतर काचेच्या याच्यामध्ये ठेवा, नाहीतर मग स्टीलच्या याच्यामध्ये ठेवावं. तर चला फायनली आहे ना मी तुम्हाला मेकअपमध्ये ना सांगते की मी आहे ना हायलायटर यूज केले यावेळेस लिप लिपवर पण आणि गालांवर. तर कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.